मित्रांनो, आपल्याकडच्या लिब्रांडू इतिहासकारांना मुघलांविषयी आणि त्यातल्या त्यात औरंगजेबाविषयी तर एक फार विलक्षण असा कळवळा आहे. औरंगजेबासारख्या अत्यंत क्रूर, निष्ठुर आणि धर्मांध बादशहाचं समर्थन करताना ते उदाहरण देतात की जरी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं आत्यंतिक वेदनादायी मृत्यू दिला होता तरी ती एक राजकारणी बाब होती. या उलट त्यानं शाहू महाराजांचा अतिशय प्रेमानं, आदरानं आणि सन्मानानं सांभाळ केला होता. एवढंच नव्हे तर औरंगजेबानं चक्क शाहूराजांना स्वतःच्या मांडीवर बसून त्यांच्या तोंडात साखर भरून त्यांचं लग्न सुद्धा लावून दिलेलं होतं. औरंगजेबाच्या ह्या विरोधी भासी वागण्याचं उदाहरण देऊन लिब्रांडू असा निष्कर्ष काढतात की औरंगजेबाची दोन वेगळी वेगळी रूपं होती. औरंगजेब दोन प्रकारचा होता. राजकारणी औरंगजेब हा अत्यंत कर्तव्य कठोर आणि कडक निर्णय घेणारा होता, पण वैयक्तिक आयुष्यात मात्र तो एक सहृदयी आणि भावनाशील माणूस होता. मित्रांनो, या व्हिडिओत मी तुम्हाला औरंगजेबानं त्याच्या कैदेत असणाऱ्या, नजर कैदेत असणाऱ्या शाहू महाराजांना आणि महाराणी येसुबाई साहेबांना अतिशय आदरानं आणि सन्मानानं का वागवलं होतं ह्याची काही कारणं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तसं पाहिलं तर औरंगजेबाविषयी हिंदू समाजात फारच कमी समज आहे. औरंगजेब समजून घेणं इतकं सोपं नाही. औरंगजेबाकडे ते एक क्रूर राजकारणी, सत्तेसाठी हपापलेला माणूस म्हणून बघतात, सत्तेसाठी हपापलेला बादशहा म्हणून बघतात. पण मित्रांनो, औरंगजेबाकडे पाहण्याचा हा दृष्टिकोन एकांगी आहे. औरंगजेब एक व्यक्ती नव्हता तर ती एक फार मोठी विचारसरणी होती. मी जर तुम्हाला सांगितलं की औरंगजेब हा एक अतिशय निस्पृह, सत्तेचा काडी मात्रही गर्व किंवा आशा नसलेला, स्वतःला एक अतिशय सामान्य कार्यकर्ता समजणारा शासक किंवा राजकारणी होता, तर तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसेल. पण ही गोष्ट मित्रांनो खरी आहे. औरंगजेबानं स्वतःला कधी बादशाह समजलंच नाही. तो राजकारण किंवा क्रूरता केवळ त्याच्या धार्मिक महत्वाकांक्षांना पूर्ण करण्याचं एक साधन समजायचा. औरंगजेब एक अतिरेकी ध्येयवेडा माणूस होता. त्याला स्वतःच्या जीवाची बिलकुल पर्वा नव्हती. वैयक्तिक आयुष्यातल्या आयुष्यारामाला त्याच्या लेखी शून्य महत्व होतं.
औरंगजेब स्वतःला एक गाझी म्हणजे जिहादी धर्मयोद्धा म्हणून घ्यायचा. आजही औरंगजेबाचे लाखो करोडो भक्त आहेत आणि ते त्याला जिंदा पीर म्हणून त्याचा सन्मान करतात, त्याला आपला आदर्श मानतात. ते उगाचच नव्हे, त्याच तत्वज्ञानावर तो जगत असायचा. वैयक्तिक आयुष्यातही इतर बादशहांपेक्षा त्याचं राहणीमान फार वेगळं होतं, अत्यंत साधं होतं, एखाद्या फकीरासारखं त्याचं राहणीमान होतं. तसं पाहिलं तर त्यावेळी जगातली सर्वोच्च शक्तिशाली आणि श्रीमंत राज्यसत्ता ही औरंगजेबाला लाभलेली होती. इतर बादशहांसारखंच ऐशोआराम करीत आनंदाने सत्तेचा उपभोग घेत अलिशान स्वर्गीय ऐश्वर उपभोगत जगू शकला असता. पण औरंगजेबाच्या डोक्यामध्ये संपूर्ण हिंदुस्थानाला दार उल इस्लाम बनवण्याचा निर्धार होता. त्याची ही इस्लामची कल्पना ही हनाफी पंथांच्या आणि त्यातल्याही अति उचव्या विचारसरणीकडे म्हणजेच धर्मांधतेकडे झुकणारी होती. थोडक्यात सांगायचं झालं तर मित्रांनो, औरंगजेब म्हणजे एक इतर बादशहांसारखा बादशाह नव्हता, तर औरंगजेब म्हणजे एक पूर्णतः वेगळी आणि कट्टरपंथी अशी विचारसरणीच होती. औरंगजेबाच्याच विचारांमधून पुढे वहाबी पंथाचा आणि नंतरच्या काळात पाकिस्तानाला जन्म देणाऱ्या मुस्लिम लीगच्या अतिरेकी विचारसरणीचा उदय झाला होता. म्हणजे एका अर्थानं औरंगजेबाची सुन्नी कट्टरपंथी विचारसरणी ही पाकिस्तानला जन्म देणारी ठरली होती. औरंगजेबाच्या ह्या विचारसरणीचा प्रत्यय आपल्याला येतो ते त्यानं त्याच्या कारकिर्दीत घेतलेल्या निर्णयांवरून. औरंगजेबानं त्याच्या कारकिर्दीत म्हणजे साल सोळाशे सदुसष्ट ते साल सोळाशे पंच्याहत्तर पर्यंत जवळपास पाचशे उलेमा, मुल्ला आणि इस्लामचे जाणकार असे काझी विद्वान जगभरातून एकत्र गोळा केले होते. या मुस्लिम विद्वानांनी एकत्र येऊन फतवा ई आलमगिरी हा ग्रंथ मार्गदर्शनासाठी लिहून ठेवला. हा ग्रंथ पुढच्या अनेक पिढ्यांना मार्गदर्शन करील, आपली इस्लामची कट्टरपंथी हनाफी सुन्नी वहाबी विचारसरणी पुढे पसरवीत राहील असा औरंगजेबाचा निर्णय होता. अर्थात त्यावेळी वहाबी शब्द उदयास आला नव्हता, तो नंतरच्या काळात औरंगजेबाच्याच विचारसरणीतून उदयास आला होता. फतवाई आलमगिरी ह्या मार्गदर्शक ग्रंथाच्या पानापानातून आपल्याला औरंगजेबाच्या डोक्यातल्या कट्टरपंथी इस्लामची कल्पना येते. त्याची ही हनाफी विचारसरणी इतक्या काही टोकाची होती की तो अगदी मुस्लिमांच्या इतर पंथांनाही म्हणजे उदाहरणार्थ शिया मुस्लिमांनाही काफर समजायचा. सर्वत्र इस्लामचं राज्य आणायचं, शरिया कायदा सर्वत्र लागू करायचा आणि गैर मुस्लिमांसमोर केवळ तीनच पर्याय ठेवायचे. त्यातला पहिला पर्याय असा की एकतर इस्लामला कबूल करायचं आणि आणि सुन्नी मुस्लिम बनायचं. गैरमुस्लिमांसाठी दुसरा पर्याय असा होता की त्यांनी जिजिया हा कर द्यायचा. मित्रांनो, जिजिया हा कर अत्यंत जुलमी आणि तुमच्या गुलामगिरीचं लक्षण मानलं जातं. मुस्लिमांच्या तुलनेत तुम्ही गैरमुस्लिम अत्यंत निम्न दर्जाचे प्राणी आहात, हलके आहात. तुम्हाला जगण्याचा अधिकार हा केवळ मुस्लिमांच्या दयेमुळे मिळाला आहे. हे जिझिया कर देताना सतत समोरच्याच्या मनावर बिंबवलं जातं. आणि जे गैरमुस्लिम हे वरीलपैकी दोन्हीही पर्याय स्वीकारणार नाही त्यांच्यासाठी तिसरा एकमेव पर्याय उरतो ते म्हणजे म्हणजे मृत्यूला कवटाळणं. आणि मृत्यू तोही अत्यंत हालहाल करून, अत्यंत वेदनादायी असा मृत्यू. संपूर्ण भारताला अशाच पद्धतीनं दारुल इस्लाम बनवण्याचा औरंगजेबाचा निर्धार होता. त्यामुळं औरंगजेब हा भारतावरच्या इतर कुठल्याही परकीय शासकापेक्षा अत्यंत भयंकर आणि महाधोकादायक होता. या औरंगजेबाला जर अतिशय जवळून कोणी ओळखलं होतं तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. त्यानंतर त्याला ओळखलं होतं ते महाराणी येसुबाईंनी आणि छत्रपती shahu maharaj यांनीच. आणि यांच्या नेतृत्वाखाली काही मोजक्या मराठा सरदारांना औरंगजेब म्हणजे काय चीज आहे ते कळून चुकलेलं होतं. आज न उद्या हा धर्मपिपासू औरंगजेब दक्षिणेत उतरणार हे शिवरायांनी फार पूर्वीच ओळखलं होतं. आदिलशाही, कुतुबशाही आणि इतर दक्षिणेतल्या सर्व ताकदींना एकत्र करून त्यांची एकत्र मोठ बांधण्याची योजना दक्षिण दिग्विजय मोहिमेद्वारे महाराजांनी अगोदरच करून ठेवलेली होती. पण भारताचं दुर्दैव हे होतं की मराठ्यांव्यतिरिक्त औरंगजेबाची विचारसरणी कुणी समजूनच घेतली नव्हती. औरंगजेबाचा सर्वव्यापी अतिरेकी इस्लामी घातकी विचारसरणीला कुणी फारसं ओळखलेलं नव्हतं. त्यामुळंच जर सर्व भारताला औरंगजेबाच्या कल्पनेतला दारुल इस्लाम बनवून पूर्ण भारतावर शरिया कायदा लावायचा असेल तर या स्वप्नामध्ये सर्वात मोठा अडथळा, सर्वात मोठी अडचण ही शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याच्या विचारसरणीची होती. तसं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ह्या कुठल्याही व्यक्तिरेखा असण्यापेक्षा त्या एक महान अशा हिंदुत्वाच्या विचारसरण्याच होत्या. औरंगजेब हा एक निष्ठुर आणि कर्तव्य कठोर असा हनाफी इस्लामी जिहादी गाझी होता. आपल्या ध्येयपूर्तीसाठी त्यानं स्वतःच्या बापाला, भावांना आणि पोटच्या मुला मुलींनाही क्रूरतेने ठार मारलेलं होतं. त्यामुळं आपल्या कट्टर वैर्याच्या मुलाला म्हणजे शाहू महाराजांबद्दल त्याला दयामाया येण्याचं कुठलंही कारणच नव्हतं. शाहू राजांबद्दल त्याचं वागणं म्हणजे त्याची पूर्णतः एक शुद्ध राजकारणी चाल होती आणि राजकारण म्हणजे आपलं अंतिम धार्मिक ध्येय साध्य करण्यासाठीच एक साधन म्हणून औरंगजेब त्याकडे पाहत होता. त्यामुळं औरंगजेब एकाच वेळी अत्यंत धार्मिक आणि कट्टर राजकारणी सुद्धा होता. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं जे छळून आणि त्यांचे आत्यंतिक हालहाल करून त्यांना मारलेलं होतं, तीही एक राजकारणी आणि धार्मिक चाल होती. छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या कुठल्याही दबावाला झुकले नव्हते, कुठल्याही प्रलोभनाला भुललेले नव्हते. आपल्या विचारांशी कुठलीही तडजोड त्यांनी स्वीकारली नव्हती. आपले पाय रोवून खंबीरपणे राजकारण आणि युद्धकारण संभाजी महाराज समर्थपणे चालवत होते. संभाजी महाराजांनी थेट मुघलांच्या अस्तित्वालाच आव्हान दिलं होतं. औरंगजेबाचा मुलगा शहजादा अकबर आणि राजपूत दुर्गादास राठोडला सोबत घेऊन संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या अस्तित्वालाच आव्हान दिलं होतं. अगोदरच छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांची प्रतिष्ठा धुळीला मिळवली होती, पण छत्रपती संभाजी महाराजांनी तर त्यावर कळसच चढवलेला होता. औरंगजेबानं स्वतःच्या डोक्यावरची पाऊण कोटींची टोपी म्हणजे हिंदुस्थानचा सरताज खाली जमिनीवर फेकून जोपर्यंत आपण मराठ्यांच्या हिंदवी स्वराज्याला धुळीला मिळवत नाही तोपर्यंत हा हिंदुस्थानचा मुकुट डोक्यात घालणार नाही अशी प्रतिज्ञाच केली होती. यासोबतच मराठ्यांना धुळीला मिळवल्याशिवाय आग्र्याच्या दरबारात पुन्हा पाऊल सुद्धा टाकणार नाही ही प्रतिज्ञाही त्यानं केली होती. लाखोंची फौज आणि इतर एकवीस सुभ्यांचा सगळा महसूल त्यानं दख्खनमध्ये युद्धासाठी ओतलेला होता. दक्षिणेतल्या दोन सुलतानशाह्या आदिलशाही आणि कुतुबशाही ह्या जरी मुस्लिम राजशाह्या असल्या तरी त्या शिया असल्यामुळं औरंगजेब त्यांनाही काफरच समजत होता. आणि ह्या दोन शाह्या मुघलांच्या झंझावातासमोर अक्षरशः पत्त्याचा बंगला कोसळावा तशा कोलमोडून पडल्या होत्या. पण छत्रपती संभाजी महाराज सह्याद्री सारखे आपले पाय घट्ट रोवून मुघलांच्या विरुद्ध उभे होते. इंग्रज, पोर्तुगीज, मुघल, जंजिरेकर सिद्धी आणि आपल्याच गटातल्या जयचंदी फुटीर अंतर्गत विरोधक अशा पाच शत्रूंशी एकाच वेळी ते ठामपणे न थकता अविरत लढत होते. वास्तविकतः औरंगजेबानं संभाजी राजांविरुद्ध इंग्रज, पोर्तुगीज, जंजिरेकर सिद्धी आणि मराठ्यांमधले फुटीर यांच्याशी हातमिळवणी केली होती. त्यांना पूर्णपणे आधार आणि समर्थन दिलं होतं. तरीही छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाला बिलकुल जुमानत नव्हते आणि त्यामुळं औरंगजेब त्यांच्यावर दिवसेंदिवस अधिकाधिक चिडत होता. अशा छत्रपती संभाजी महाराजांना जिवंत ठेवणं औरंगजेबासाठी शक्यच नव्हतं. त्यामुळं त्यांना धोकेबाजीनं पकडून त्यांचे क्रूरपणे हालहाल करून त्यांना ठार मारायचं आणि औरंगजेबाशी पंगा घेण्याचा नतीजा काय होतो याचं एक उदाहरणच ठेवायचं हे औरंगजेबानं अगोदरच मनापासून ठरवलेलं होतं. हे आपल्याला कळतं कारण शंभूराजांना ज्या क्षणी अटक झाली त्या क्षणीच त्यांना अपमानास्पद वागणूक देण्यासाठी सुरुवात झालेली होती. यावरून मुत्सद्दी राजकारणी असणाऱ्या शंभूराजेंना आपला अंत कसा होणार आहे हे अगदी समजून चुकलं होतं. पण छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शिवसिंहाचा छावा होता. तो अत्यंत धीरोदत्तपणे आणि निधड्या छातीनं आपल्या मृत्यूला समोर गेला. तो मृत्युंजय बनला. औरंगजेबानं शंभूराजेंवर इस्लामी कायद्यानुसारच खटला भरलेला होता. त्याच्याच मार्गदर्शनाखाली लिहून घेतलेल्या फतवाई आलमगिरीच्या मार्गदर्शनानुसार त्या अनुषंगाच्याच शरिया न्यायालयानं इस्लामच्याच कायद्यानुसार छत्रपती संभाजी महाराजांना अशी क्रूर शिक्षा फरमावलेली होती. त्यांना इस्लामचा दुश्मन म्हणून दोषी ठरवण्यात आलेलं होतं. ज्या क्षणी छत्रपती संभाजी महाराजांना अटक झाल्याची बातमी औरंगजेबाला कळाली होती त्याच वेळी त्यानं तख्तावरून खाली उतरून जमिनीवर बसून नमाज अदा करून त्याच्या अल्लाचे आभार मानलेले होते. आणि शंभू राजांचा शिरच्छेद करण्यासाठी सुद्धा हिंदूंच्या मराठ्यांच्या सर्वात पवित्र सणाची म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवसाची निवड केली होती. तुळापूर संगमाची पवित्र जागा निवडली होती, जेणेकरून सर्व हिंदूंचा जितका जास्त शक्य होईल तितका अपमान करता यावा. वास्तविकतः औरंगजेबाचा असा कयास होता की छत्रपती संभाजी महाराजांच्या क्रूर अंतानंतर दख्खनचं हे अतिशय लांबलेलं युद्ध संपेल. आतापर्यंत आठ नऊ वर्षात मुघलांची आर्थिक अवस्था या युद्धांमुळे फार बिकट झाली होती. इतर सर्व परगण्यांचा महसूल दख्खनच्या युद्धात रोज वापरला जात होता. सगळी फौज दक्षिणेत अडकलेली होती. रसदीचे मार्ग मराठ्यांनी अडचणीत आणले होते. औरंगजेबाच्या उत्तरेकडच्या गैरहजेरीचा फायदा घेऊन उत्तरेत जाट, रजपूत आणि शिखांनी बंड पुकारलेलं होतं. तिकडं मुघलांची सत्ता खिळखिळी होत होती आणि इकडं दक्षिणेत मुघल सैनिकांचं मनोधैर्य खच्ची झालेलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांचा असा क्रूर अंत पाहून बाकीचे मराठा सरदार भीतीनं निमूटपणे मुघलांना शरण येतील तसंच दक्षिणेकडचे सगळे बंडखोर आपोआप वठणीवर येतील असा औरंगजेबाचा कयास होता. त्यानंतर आपण मराठ्यांचं हिंदवी स्वराज्य खालसा करून त्याला एक नाममात्र आणि मुघलांची मांडलिक जहागीर घोषित करून देऊ असा त्याचा विचार होता. पण त्याच्या दुर्दैवानं छत्रपती राजाराम महाराज हे तख्तावर बसले आणि त्याच्या तावडीतून निसटून दूर जिंजीमध्ये तमिळनाडूमध्ये जाऊन हिंदवी स्वराज्याची नवी राजधानी त्यांनी तमिळनाडूमध्ये जिंजीमध्ये स्थापन केली. आणि त्यामुळंच रायगडाचा कब्जा घेताना जो तह महाराणी येसुबाई साहेब आणि मुघलांमध्ये झाला होता त्यामध्ये अशा कलमाला त्यानं मान्यता दिली की युवराज शाहूराजे आणि महाराणी येसुबाई साहेब यांना अत्यंत सन्मानानं, आदरानं आणि मानपानानं वागवलं जाईल. या अगोदरच म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर थोड्याच दिवसांमध्ये औरंगजेबाच्या हे पक्क लक्षात आलं होतं की छत्रपती संभाजी महाराजांच्या धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी केलेल्या बलिदानामुळं सर्व मराठा सरदारांची स्वाभिमानाची आणि धर्माची अस्मिता दगदगून पेटलेली होती. कुठलंही एक मध्यवर्ती नेतृत्व न उरल्यामुळं सत्तेचं विकेंद्रीकरण होऊन प्रत्येक मराठा सरदारानं वेगळं नेतृत्व मुघलांविरुद्ध स्वीकारलेलं होतं. संताजी आणि धनाजी ह्या जोडगोळीनं तर कहरच केला होता. मुघलांच्या विरुद्ध महाराष्ट्रात एक मोठं वादळ घोंगावलेलं होतं. या वादळाला थोडंसं शांत करण्यासाठी मराठ्यांच्या ताज्या जखमेवर तात्पुरती फुंकर घालणं गरजेचं होतं. संताजींच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी थेट औरंगजेबाच्या तुळापूरच्या छावणीत घुसूनच प्रचंड धुडगूस घालून त्याच्या गुलालबारी शाही तंबूवरचे सोन्याचे कळसच कापून नेलेले होते. एका अर्थानं संताजींनी मुघलांचं नाकच कापून नेलेलं होतं. मुघलांची संपूर्ण हिंदुस्थानात अप्रतिष्ठा झाली होती. तसंच ह्या युद्धाची व्याप्ती आता मराठ्यांनी उत्तर भारतापासून म्हणजे गुजरातपासून तर ते थेट तामिळनाडूपर्यंत वाढवलेली होती आणि त्यामुळं औरंगजेब मुळापासून हादरलेला होता. म्हणूनच औरंगजेबानं त्यावेळी शाहू राजांना जी सन्मानाची वागणूक दिली होती त्यामागे त्याची केवळ राजकीय कारणे होती. भावनिक खुळचटपणा औरंगजेबाकडे बिलकुल नव्हता. औरंगजेबाला त्याच्या आयुष्यात कधीही शंभूराजेंना त्यानं छळून मारल्याबद्दल त्याला पश्चाताप झाल्याचं आपल्याला कुठेही दिसत नाही. या उलट शंभूराजेंना असा वेदनादायी मृत्यू देऊन आपण एक महान इस्लामचं धार्मिक कृत्य पार पाडलं याबद्दल त्याला अभिमानच होता. पण मित्रांनो, मूर्ख लिब्रांडू आणि डावे इतिहासकार विनाकारणच औरंगजेबाच्या भावनिकतेचं आणि कोमल मनाचं नसलेलं चित्र उभं करून त्याला संत महात्मा असं जाणीवपूर्वक ठरवण्याचा केविलवाणा प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. शाहूराजेंना सन्मानाची वागणूक देऊन त्यांना राजा ही पदवी देऊन मराठ्यांमध्ये दुफळी निर्माण करण्याचा औरंगजेबाचा राजकारणी डाव होता. मराठ्यांच्या गादीचा खरा वारस हा माझ्याकडेच असून छत्रपती राजाराम महाराज हे स्वराज्याचे खरे वारस नाहीत असा समज पसरवण्याचा औरंगजेबाचा तो प्रयत्न होता. आणि मित्रांनो, नंतरच्या काळात म्हणजे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर स्वराज्याचं जे कोल्हापूर आणि सातारा अशा दोन गाद्यांमध्ये विभाजन झालं होतं त्यामागं औरंगजेबाची हीच दूरदृष्टी होती हे इथं मान्य करावं लागतं. मित्रांनो, औरंगजेब एक महान राजकारणी होता हे ऐतिहासिक तथ्य आपल्याला मान्यच करावं लागेल. छत्रपती संभाजी महाराजांवर महाराष्ट्रातल्या जनतेचं अपार प्रेम होतं, त्यामुळं जनतेच्या मनातला रोष कमी करण्यासाठी शाहूराजेंना प्रेमानं वागवणं ही औरंगजेबाची अगतिकता होती, गरज होती. मित्रांनो, औरंगजेब हे एक अजब रसायन होतं. तो नुसता राजकारणीच नव्हता तर एक अत्यंत उत्तम अभिनेता सुद्धा होता. आपल्या कट्टरपंथी धार्मिक विचारसरणीसाठी, राजकारणासाठी तो काहीही करायचा. औरंगजेबानं स्वतःच्या भावांची फसवणूक करण्यासाठी आणि आपल्या अनेक शत्रूंना फसवण्यासाठी पवित्र कुराणाची सुद्धा खोटी शपथ कित्येक वेळा घेतली होती. आणि ह्या गोष्टीचं समर्थन तो असं करायचा की हनाफी विचारसरणीमध्ये यालाही परवानगी आहे. जर तुम्ही उदात्त धार्मिक हेतूसाठी चक्क कुराणचीही खोटी शपथ घेत असाल तर त्यालाही मान्यता आहे. याला इस्लामच्या अल-तकिया ह्या नियमाखाली तो वैध ठरवायचा. त्यामुळं मराठ्यांचा रोष शांत करण्यासाठी, मराठ्यांचा पाडाव करण्यासाठी त्याला अभिनयाच्या कुठल्याही गोष्टी कराव्या लागल्या तरी तो करत होता. त्यामुळं शाहू राजांशी प्रेमानं वागणं हा त्याच्या राजकारणाचाच एक भाग होता. व्यक्तिशः औरंगजेबाला कुठलाही राग, लोभ किंवा मोह नव्हता, त्याला भावना सुद्धा नव्हत्या. अत्यंत वृद्धापकाळी सुद्धा ज्या काळी लोक आराम करतात त्या काळी हा दिवसाचे वीस वीस तास कठोर मेहनत करायचा, तो त्याच्या धार्मिक उद्देशाकरताच. थोडक्यात सांगायचं झालं तर औरंगजेबाला वैयक्तिक आयुष्य हे शून्य होतं. जे काही होतं ते राजकारण होतं आणि राजकारण सुद्धा त्याच्या कट्टरपंथी धार्मिक विचारसरणीचं एक साधन होतं. मित्रांनो, वास्तविकतः शाहू राजांचं खरं नाव शिवाजी हेच होतं. आपल्या पराक्रमी वडिलांच्या सन्मानार्थ म्हणजे शिवरायांच्या सन्मानार्थ शंभूराजेंनी आपल्या पुत्रालाही शिवाजी असंच नाव दिलं होतं. पण शिवाजी राजेंना औरंगजेब आपला कट्टर शत्रू मानायचा आणि हे नाव आपल्या तोंडातूनही निघू नये म्हणून औरंगजेबानं शंभूराजेंच्या पुत्राचं नावच बदलून टाकलं. शिवाजीच्या ऐवजी औरंगजेबानं त्याला साहू किंवा शाहू हे नाव दिलं. साहू किंवा शाहू म्हणजे सदहृदयी माणूस, सद्वर्तनी आत्मा. औरंगजेबानं शाहू राजांवर प्रेमाची खोटी बरसात करून त्यांना मुघली बनवण्याचा, आपली विचारसरणी त्यांच्यावर लादण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता. पण औरंगजेबाच्या दुर्दैवानं जसं राजपुतांचं मन परिवर्तन झालं तसं शाहूराजांच्या बाबतीत होऊ शकलं नाही. कारण दुसऱ्या प्रतिजिजामाता म्हणजे महाराणी yesubai साहेब ह्या अगदी सावलीसारख्या शाहूराजांच्या पाठीमागं होत्या. छत्रपती शिवरायांची आणि शंभूराजांची विचारसरणी त्या शाहूराजांना रोज शिकवायच्या. औरंगजेबानं शाहूराजांना स्वतःच्या मांडीवर बसून त्यांच्या तोंडात साखर भरवून आपल्या गोटातल्या मुघलांशी एकनिष्ठ असलेल्या मराठी सरदारांच्या मुलींशी शाहूराजांची सोयरीक सुद्धा लावून दिली. त्यामागही औरंगजेबाचं निव्वळ राजकारण होतं. कारण हे मुघली मराठा सरदार आणि शाहूराजांच्या नात्यांच्या आपापसातल्या गाठींमुळं मुघली सत्ता महाराष्ट्रात आणखीन बळकटच होईल हे त्यामागचं त्याचं राजकारण होतं. तसं पाहिलं तर शाहूराजेंना कोठडीत कैदेत टाकून किंवा त्यांना ठार मारून औरंगजेबाचा कुठलाही फायदा होणार नव्हता. उलट पक्षी ती औरंगजेबाची एक राजकीय आत्महत्याच ठरली असती. जर कोठडीत शाहू महाराजांना टाकलं असतं तर मराठ्यांनी वारंवार हल्ले चढवून त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला असता. आणि जर शाहूराजेंना ठार मारलं असतं तर औरंगजेब आणि इतर मुघलांना मराठ्यांनी जिवंतच सोडलं नसतं. तसंही संताजी राजेंनी औरंगजेबाच्या गोटावर थेट हल्ला चढवून हे सिद्धच करून दाखवलं होतं की मराठे काहीही करू शकतात. त्यामुळं महाराणी yesubai साहेब आणि शाहूराजे यांना जिवंत, सही सलामत आणि सुरक्षित ठेवणं हा औरंगजेबासाठी एक प्रकारचा विमाच होता. त्यामुळे तो सर्व प्रकारे त्यांची काळजी घेत होता. तसंही मराठे कडाडून मुघलांवर हल्ला चढवतच होते आणि धूर्त औरंगजेब yesubai साहेब आणि शाहूराजेंना स्वतःची ढाल म्हणून वापरतच होता. शाहूराजे आणि महाराणी yesubai साहेब यांची छावणी औरंगजेबानं स्वतःच्या छावणीजवळच ठेवलेली असायची. त्याची मुलगी ही स्वतःच्या बहिणीसारखी yesubai साहेबांची काळजी घ्यायची, तर ती शाहू महाराजांची ही स्वतःच्या मुलासारखी काळजी घ्यायची. मित्रांनो, खरं पाहिलं तर महाराणी आणि युवराज कैदेत असल्यामुळंच औरंगजेबाच्या शाही परिवाराचं मराठ्यांपासून रक्षण होऊ शकलं होतं. अर्थात त्यामुळं मराठ्यांच्या राजकारणाला आणि वाटाघाटींना मर्यादा सुद्धा येत होत्या. पण महाराणी आणि युवराजांचं महत्व मुघलांनी ओळखलेलं होतं आणि ह्याच कारणामुळं नंतरच्या काळात औरंगजेबाच्या मृत्यूनंतर देखील पुढं गादीवर आलेल्या त्याच्या बहादूर शहा या मुलानं शाहूराजेंना मराठ्यात दुफळी निर्माण करण्यासाठी मुक्त करून टाकलं होतं. पण तरीही महाराणी yesubai साहेबांना मात्र त्यानं स्वतःच्याच नजर कैदेत ठेवून स्वतःच्या सुरक्षेचा विमा म्हणून स्वतःसोबत दिल्लीलाही नेलं होतं. हे इथं लक्षात घेण्यासारखं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर मुघल शाहूराजे आणि maharani yesubai साहेब यांना स्वतःची ढाल म्हणून वापरत होते. जर या दोघांच्या केसांनाही धक्का लागला असता तर मराठ्यांच्या तलवारींखाली मुघलांची खांडोळी होणं निश्चितच होतं. अर्थात नंतरच्या काळात maharani yesubai साहेब दिल्लीत नजर कैदेत असल्यामुळंच मराठे थेट दिल्लीत जाऊन धडकले आणि तिथल्या तख्तालाच काबीज करून तख्तावर वरचढ झाले. हाही इतिहास आहे. मित्रांनो, इथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते. औरंगजेब काहीही झालं तरी एक धर्मांध बादशाह होता. शाहूराजांवर दबाव टाकण्यासाठी तो दर दोन तीन वर्षांनी थयथयाट करायचा. तू माझ्या कैदेत आहेस असं शाहूराजांना जाणीव करून देण्याचा प्रयत्न करायचा. शाहूराजांवर धर्मांतर करून मुस्लिम होण्यासाठी तो दबाव आणायचा. अर्थात हे सगळं वरकरणी असायचं. शाहूराजांचं खरोखर धर्मांतर करण्याचा त्याचा कुठलाही इरादा नसायचा. कारण शाहूराजे जर मुस्लिम बनले असते तर मराठ्यांनी त्यांना नाकारलं असतं आणि औरंगजेबाच्या दृष्टीनं ते उपयोग शून्य झाले असते. आणि तसंच शाहूराजे हे छत्रपती संभाजी महाराजांचा छावा होता. प्राण गेला असता तरी बेहत्तर, पण शाहूराजे कधीही धर्मांतराला राजी झाले नसते. त्यांनी धर्मांतरण करणं शक्यच नव्हतं. पण औरंगजेबाचा अहंकार शांत करण्यासाठी दर दोन तीन वर्षांनी शाहूराजेंच्या सेवेत असणाऱ्या, त्यांच्यासोबत स्वखुशीने कैद पत्करलेल्या कित्येक मराठा सरदारांनी त्यांच्या इच्छेविरुद्ध मुसलमान बनावं लागलं होतं, स्वतःच्या धर्माचं बलिदानही द्यावं लागलं होतं. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर शाहूराजेंना प्रेमानं, आदरानं, सन्मानानं वागवणं यात औरंगजेबाचं कुठल्याही प्रकारचं औदार्य किंवा त्याच्या मनाचा मोठेपणा बिलकुल नव्हता, तर तो त्याचा निव्वळ एक नाईलाज होता. दख्खनचं मराठ्यांविरुद्धचं युद्ध म्हणजे औरंगजेबाच्या जिहादी नरड्यात अडकलेलं, घट्टपणे रुतून बसलेलं एक असं हाड बनलेलं होतं.
आणि त्याच्यामुळे औरंगजेबाचा जीव भयंकर कासावीस होत होता. पण औरंगजेबाला ते आता सहनही होत नव्हतं, गिळताही येत नव्हतं आणि बाहेरही काढता येत नव्हतं. औरंगजेब सतत तडफडतच राहिला होता. आणि नंतर अशाच अशांत, दुःखी आणि निराश अवस्थेत हे युद्ध सुरू केल्यानंतर तब्बल सत्तावीस वर्षांनी मरताना औरंगजेबाचे शेवटचे शब्द होते, अजमा फसाद बाग, म्हणजे आता माझ्या हनाफी अतिटोकाच्या सुन्नी इस्लामच्या विचारपंथासाठी केवळ नाश, अराजक आणि गोंधळ उरलेला आहे. हा औरंगजेबाचा फार मोठा पराभव होता आणि शिवरायांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा सर्वात मोठा विजय होता आणि अर्थातच हा सर्व हिंदू समाजाचा, हिंदवी स्वराज्याचा विजय होता.
मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.